नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अ, कुणाल कामरा यांचं व्यक-, काही वक्तव्य आलं आणि त्याच्यावरती तीव्र प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून उठली. अ, अ, त्यांनी शिंदे यांचा उल्लेख गद्दार असा केला आणि क-, त्याच्यानंतर चिडून खवळून उठलेले जे शिवसैनिक आहेत ते तिथे चालून गेले, जिथे त्यांचं काही रेकॉर्डिंग मध्ये ते स्वतः उपस्थित नव्हते, पण त्या स्टुडिओची अ, तोडफोड करण्यात आली. अशा बातम्या आल्यानंतर आपल्याकडचे सगळे जे डावे पुरोगामी आहेत ते खवळून उठले आणि त्यांनी त्याच्यावरती प्रतिक्रिया <laughs> व्यक्त करायला सुरुवात केली. हे प्रकरण आता थोडंसं न-, जुनं झालेलं आहे, पण त्यातले ज्या काही गोष्टी मला दिसल्या आणि ज्या इतरत्र मला बघता आल्या नाहीत किंवा इतरांनी त्याच्याकडे कदाचित लक्ष दिलं नाही, त्या तुमच्या ध्यानात आणून देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ करते आहे. हे कुणाल कामरा जे आहे प्रकरण आहे, आता असं म्हणतात की ते तमिळनाडूमध्ये कोर्टात गेले आणि तिथून त्यांनी अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी अर्ज केलेला आहे. अ, अशा पद्धतीची एक ह्या महाशयांनी महाराष्ट्रामध्ये असा अर्ज का केला नाही हा प्रश्न कोणी विचारेल. तामिळनाडूत करण्याची काय गरज आहे याच्यावरून आपण एकंदरीतच प्रकरणाची जी दिशा आहे, वारं कुठे वाहतंय याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. एकंदरीतच सर्व कुणाल ह्यांना काय व्यक्ती स्वातंत्र्य नाही का, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही का, आणि क-, एखाद्या व्यक्तीला गद्दार म्हणायचा अधिकार त्यांना नाही का, त्याच्यावरती आक्षेप कसा घेतला जाऊ शकतो, असा न-, न-, शिंदे यांना ते, अ, आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे हे तर गद्दार किती कितीतरी वर्ष म्हणतायत आता, म्हणजे शिंदे फुटले तेव्हापासून म्हणतायत, मग आताच काय नेमकं बिघडलं आणि ह्याच्यावरतीच का बरं आक्षेप घेतला गेला, अ, असा मुद्दा सगळ्यांनी मांडलेला आहे. आणि याच्यावरती हा जो आक्षेप हा नेमका गद्दार म्हणण्यावरती आहे का कुणाल कामरावरती आहे का आणि कशावर आहे, अ, त्यांच्या भावना ज्या आहेत एकनाथ शिंदेच्या, त्या उद्धव ठाकरे त्यांना गद्दार म्हणाले तर त्या प्रदीप्त होत नाहीत, पण कुणाल कामरा म्हणले तर मात्र ते, अ, अशा पद्धतीने प्रतिक्रिया देतात. अ, हा दुटप्पीपणा नाही का वगैरे. डावे पुरोगामी आहेत ना, त्यांना, अ, मुद्दे सुचत जातात, कारण एक्सपर्ट झालेले आहेत ते. अ, पैसा येतो सगळा, युएसएड असेल, काय नॅशनल एन्डॉमेंट फॉर डेमोक्रेसी असेल, सोरोस असेल, ओपन सोसायटी फाउंडेशन, त्यांचं वेगवेगळ्या मार्गाने झिरपून झिरपून जरा झऱ्याला जरा झऱ्याला जरा ओढा आणि मग काय अशा ह्याच्यामधून इथपर्यंत सगळं झिरपलेलं असतं. त्याच्यामुळे सगळी आर्ग्युमेंट्स कशी गुळगुळीत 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 फटाफट बाहेर येताना आपल्याला दिसत असतात. पण हे कुणाल कामरा जे आहेत ना, अ, त्यांच्याबद्दल काही गोष्टी पुढे आल्या नाहीत. म्हणजे, अ, एखाद्या माणसाने एकदा गुन्हा केला, कोणीतरी काहीतरी बोलला तो, तर ते माफ असतं, दोनदा बोलेल, तीनदा बोलेल, पण ती ज्या वेळेला त्याची सवय असते, सवय होऊन बसलेली असते, तेव्हा मात्र त्याच्याकडे गांभीर्याने बघावं लागतं. ह्याच कामरा यांनी जी काही वक्तव्य केली त्याचं अगदी थेट सुप्रीम कोर्टापर्यंत दखल घ्यावी लागलेली होती. आणि हा कोर्टाच्या अवमाननेचा तर प्रकार नाही ना, ह्याच्यावरही काथ्याकूट झालेला तुम्हाला आठवत असेल. तेव्हा थेट सुप्रीम कोर्टाची सुद्धा अवमानना जे करू इच्छितात, करा करायला धजावतात असे कुणाल कामरा आहे. एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हणतील तर त्याच्यामध्ये नवल कोणाला वाटलं नाही, पण अर्थातच भावना ह्या महत्वाच्या असतात आणि त्या प्रदीप्त झाल्या. कुणाल कुणाल कामरा म्हणजे जणू काही फार मोठे महात्मा गांधी आहेत किंवा काय ते आता तुम्ही म्हणाल अं सध्याच्या काळामधले अं अण्णा हजारे आहेत वगैरे, अशा पद्धतीने जर का आपल्या समोर कोणी पेश करणार असेल तर त्याला मात्र माझा आक्षेप आहे, आक्षेप जरूर आहे. कारण कुणाल कामरांना म्हणजे महात्मा गांधी असतील किंवा अण्णा हजारे असतील, तुम्ही कितीही त्यांच्यावरती आक्षेप घेतला तरी त्यांचं जे नैतिक एक अधिष्ठान होतं हे सगळं बोलण्याबद्दल, सत्याचा आग्रह करायचा किंवा कुठच्या गोष्टीसाठी, ते एक वेगळं होतं. त्यांची वापरण्याची भाषा कशी वेगळी होती, ती संयत होती, या सगळ्याचा आणि एक गंभीर भारतीय संस्कृतीचं प्रतिबिंब हे त्यांच्या वर्तणुकीमध्ये आपल्याला दिसून येतं. ते कुणाल कामराच्या वर्तणुकीमध्ये दिसून येतं असं मला बिलकुल वाटत नाही. तेव्हा जो माणूस वारंवार अशा पद्धतीने स्खलनशील आहे हे एकदा जाहीर झाल्यानंतर त्याची वक्तव्य जी आहेत त्याच्या मागे उभं राहण्याचं धाडस फक्त डावे पुरोगामीच करू शकतात. मला आज आठवते आहे, मी मी त्याचं जे फोटो आहे तो माझ्या व्हिडिओच्या त्याला तुम्ही म्हणाल मीम वरती टाकलेला आहे आणि तो फोटो आहे हा न्यूयॉर्क टाइम्स मधल्या एका ऑप एडचा. हे ऑप एड हे कुणाल कामरांनी लिहिलेलं होतं आणि न्यूयॉर्क टाइम्स मध्ये लिहिलं होतं. पुन्हा एकदा लक्षात घ्या, तीच ती युएसएड, तेच ते नॅशनल एन्डॉमेंट आणि तेच ते ओपन सोसायटी फोरम, सोरोस, या सगळ्यांची जी एक मोठी फळी तयार झालेली आहे त्याच्यात न्यूयॉर्क टाइम्स असं फिट्ट बसतो. म्हणजे न्यूयॉर्क टाइम्स मधले तुम्ही जर का रेफरन्सेस घ्याल तर मोदींवरती कडाडून टीका, अश्लाघ्य टीका, कमरेखालचे वार करणारा कोणी जर का एक वर्तमानपत्र असेल तर त्याचं नाव न्यूयॉर्क टाइम्स आहे, हे आज आपण बिनदिक्कतपणे बोलू शकतो. कुठेही मोदी मोदी हा कसा गया गुजरा माणूस आहे आणि त्या त्याचं जर का वजन शंभर किलो असेल तर त्याच्यात एक ग्रॅम सुद्धा त्यांना कुठेही इंटिग्रिटी दिसत नाही, त्याच्यामध्ये एक ग्रॅम सुद्धा त्यांना कुठलाही गुण दिसत नाही. असे जे सगळे लोक डावे पुरोगामी जमा झालेले आहेत ते न्यूयॉर्क टाइम्स मध्ये आपले इकडे उकिरड्यातून बालदी भरायची आणि तिकडे नेऊन उलटी करायची, हे जे धोरण आहे ते त्या न्यूयॉर्क टाइम्स मध्ये असतं. आणि तिथे ह्या महाशयांनी ऑपेड लिहिलेलं होतं. त्या ऑपेड तो जर का फोटो तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल की हा फोटो कुठला आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हा कोविडच्या साथीच्या दरम्यानचा फोटो आहे. आणि त्यावेळेला ह्या कुणाल कामरांची जीभ अशी सैल झालेली होती की ते मोदींवर टीका करत होते. कोविडची साथ सुरू झाली, मग ती थोडीशी पहिली साथ शमली, मग परत दुसरी वेव आली होती. आणि या सगळ्या दरम्यान आठवत असेल तुम्हाला की कुठे त्या ब्रिटनमधून एक कुठलं काही प्रतिष्ठित म्हणे काय प्रकाशन आहे आणि त्यांनी असं लिहिलं होतं की कोण एक स्वतःला सायंटिस्ट समजणारा कोण होता, त्यांनी लिहिलं होतं की भारतासारख्या देशामध्ये पन्नास कोट लोक मरणार आहेत. आणि मग तो त्यांचं जे काय म्हणणं आहे ते कोट करून इथे आमचे जे डावे पुरोगामी कोण बरखा दत्त आणि कोण असतील ते dim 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 वाजवत होते, सगळे ड्रम वाजवताना दिसत होते. त्या पन्नास कोट लोक मरणार, तुम्ही आणि मी पण हबकलेले होतो, बाप रे आपलं काय होणार, म्हणजे मोदी काय करणार हा अजून पुढचा भाग, पण आपण आपल्याला सुरक्षित कसं ठेवायचं ह्याच्यावरती प्रत्येक माणूस विचार करत होता, कारण हा प्रचाराचा जोर असा झालेला होता. त्याच्याच दरम्यान तुम्हाला आठवत असेल की दुसरी जी साथ आली त्या दुसऱ्या लाटेमध्ये उत्तर प्रदेश सापडला आणि तिथे कसं मृत्यूने थैमान घातलं. पहिल्या ह्याच्यामध्ये दिल्लीत ऑक्सिजन मिळेना लोकांना आणि मग लक्षात आलं की अरे ऑक्सिजनची तर कमतरताच नाहीये. मग मोदींनी प्रचंड प्रमाणावरती ते सगळं उपलब्ध करून दिलं, पण कृत्रिमरित्या ऑक्सिजन नाही, ऑक्सिजन नाही, मोदींनी पुरवला नाही, मोदींनी पुरवला नाही, एवढी मोठी साथ आली पण आमच्याकडे लस नाही. कुठली अमेरिकन कंपनी तुम्हाला लस द्यायला ज्या तयार होते ते डेटा द्यायला तयार नव्हते की बाबा आम्ही हे प्रयोग केले आणि त्याचे हे रिझल्ट आहेत हेही सांगायला तयार नव्हते. कात्रीत मोदी पकडले गेलेले होते, अर्थव्यवस्था ठप्प झालेली, सगळे व्यवहार ठप्प झालेले होते आणि लोकांचा विश्वास. पण एक लक्षात ठेवा, म्हणून भारतीय माणसाच्या सदसद विवेक बुद्धीवरती का विश्वास ठेवावा लागतो, कारण त्या सगळ्या संकटामध्ये एकटे मोदी झगडतायत, आपलं आयुष्य वाचवण्यासाठी झगडतायत, ही गोष्ट जी आहे ती लोकांच्या मेंदूपर्यंत पोहोचलेली होती. कारण मोदींचं कामच तसं होतं. अनेक राज्यांमध्ये जिथे भाजप नव्हती त्यांनी नसलेले अडथळे तयार केले. ते अडथळे सुद्धा ती जबाबदारी आपली मानून मोदी पूर्ण करत होते. आहे ना, आठवतंय ना तुम्हाला? या सगळ्या कोविडच्या बॅकग्राऊंड वरती कुणाल कामरा यांनी ह्या न्यूयॉर्क टाइम्स मध्ये कमरेखाली वार करणारं हे ऑपेड लिहिलं होतं आणि त्याचं लक्ष नरेंद्र मोदी हे होतं. म्हणजे आज संपूर्ण जगामधले अनेक देश भारताचं कौतुक करतात की भारताने केवळ स्वतःसाठी लस बनवली असं नाही, तर आम्हाला पहिल्यांदा संपूर्ण जगातून कोणी जर का घ्या लस घ्या आम्ही पाठवतो तुम्हाला अशी जर का ऑफर केली असेल तर ती मोदींनी केली. आपल्या पोटाला चिमटा काढून आमच्यासाठी व्हॅक्सिन पाठवलं, ते भारताने फक्त पाठवलं, दुसरा कोणी मोठा देश आमच्या मदतीला आला नाही. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन मदतीला आली नाही, युनो देखील आमच्या मदतीला आलं नाही. हे संपूर्ण जगापर्यंत पोहोचवण्यात मोदी यशस्वी झाले. तेव्हा जितकी कठीण परीक्षा असते ना अग्निपरीक्षा, तेवढे ते तावून सुलाखून बाहेर पडतात. पण त्या अग्निपरीक्षेला त्यांना त्या आगीत लोटण्यासाठी जे तयार झालेले होते डावे पुरोगामी लिबरल, त्यांच्यामध्ये हे कुणाल कामरा अग्रक्रमाने तळपत होते. आणि म्हणून माझा त्यांच्यावरती भयानक मोठा आक्षेप आणि रागही सुद्धा आहे की हा मनुष्य मोदींसारख्या माणसाला, शिंदे यांना गद्दार म्हणायचं की नाही ही पुढची गोष्ट धरा, त्याच्यामध्ये प्लस पॉइंट आणि मायनस पॉइंट आणि कायदा काय म्हणतो त्याचा किस तुम्ही पाडू शकाल, पण मोदींचे जे सदहेतू होते कोविड काळामधले त्याच्यावरती कोणाला आक्षेप घेण्यासारखी परिस्थिती होती का? तिथेही तुम्ही कमरेखाली मार केला. तुमचा देश होता, तुमचे देशबांधव होते, त्यांच्या कल्याणासाठी एक सरकार काम करत होतं, तिथे सुद्धा त्यांनी तुम्ही त्यांचे पाय तोडायचा प्रयत्न केला होता. इथे तुमची नियत कळते. हे जे कामरा आहेत ना त्यांची नियत कुठे कुठे आहे ते तुम्हाला कळेल. आज हेच एकनाथ शिंदे जर मोदी विरोधी गटामध्ये असते तर हे कामरा साहेब आहेत ते स्वस्त बसले असते. त्यांना गद्दार फद्दार मतदार काही आठवलेलं नसतं, काही आठवलं नसतं. पण आज त्यांना आठवतंय, कारण ते शिंदे जे आहेत ते मोदी विरोधी गटामध्ये नसून मोदींच्या समर्थनाच्या गटामध्ये आहेत. ही खवखव आहे. आणि ही खवखव का आहे तर ते वक्फ बिल येणार आहे आणि त्या वक्फ बिलाला पाठिंबा देणारे जे कोणी पक्ष आहेत त्या पक्षांवरती आपली जी सैल करून टीका करायची हा यांचा खाक्या आहे. तेव्हा कुठे ना कुठेतरी आमच्याकडे आम्ही म्हणतो कोर्टात जा, तिथे चालवा, कायदा हातात घेऊ नका, सगळं खरंय. पण कायदा ज्या वेळेला तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष लोकांना न्याय देऊ शकत नाही तेव्हा ते त्यांच्या डोक्यामध्ये येईल ती कारवाई जर का ते करत असतील तर त्याला कायदा हातात घेणं म्हणायचं का, हा प्रश्न उपस्थित होतो. तुमची न्यायव्यवस्था काय आहे? एका न्यायाधीशाच्या आउट हाऊसमध्ये आग लागते आणि तिथे नोटांची पुडकीच्या पुडकी जळून खाक होतात आणि त्याची चौकशी सुद्धा होत नाही. आठ दिवस त्याची बातमी येत नाही पेपरामध्ये, त्याच्यासाठी कोणी खेद व्यक्त केला नाही. या या न्यायाधीशांच्या जागी दुसरा कोण असता तर त्यांनी स्वेच्छेने राजीनामा दिला असता की माझ्यावरती असे आरोप आलेले आहेत, मी निर्दोष आहे, पण ते सिद्ध होईपर्यंत मी नोकरीतून बाजूला होतो, असं ते म्हणू शकलेले नाहीयेत. ते ही एक लक्षात घ्या, ही अशा पद्धतीची न्यायव्यवस्था असते. त्यावेळेला जर का लोक कसे वागणार ह्याच्यावर तुम्ही आणि मी बंधनं नाही घेऊ शकत. जेव्हा दंगल सुरू होते ना, दंगल सुरू करणारा असतो तो हातातून निसटतो, त्यांनी चिथावणी दिलेली असते, मग त्याच्यावरती कोणी काही ऍक्शन घेतं का? नाही घेत. हकनाक नागरिक अं, जीवानिशी जातात. पण अशी ज्या वेळेला दंगल होते त्यावेळेला कायदा हातात घेतला म्हणून चालत नसतं, कारण ती पेटवणारा महत्वाचा असतो आणि त्या पेटवणाऱ्याला शासन काय, शासन कधी होणार आणि या सगळ्या दिरंगाईमधून त्याचा सोक्षमोक्ष कधी लागणार हे प्रश्न आज सामान्य माणसाच्या मनामध्ये आहेत. हे सगळं जे घडतं, ती न्याय प्रक्रिया जी आहे त्याच्यावरती विश्वास नाही म्हणून लोक असे वागतात आणि तो विश्वास न्याय व्यवस्थेने कसा गमावलाय त्याचं एक मोठं द्योतक आणि एक प्रकरण हे जिवंतपणे तुम्ही आणि मी आज डोळ्यांसमोर बघतोय. तेव्हा कामरांबद्दल काही घडलं तर ते त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्याला जोडायचं हाच एक कमरेखालचा वार आहे असंही मी समजते. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. मला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्यात. नमस्कार.